नमस्कार काकी.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिले, परिचय द्या तुमचा.
संगीता गजानन वाघ.
तुमचं गाव कोणतं?
कोरेगाव.
गाव कोरेगाव. मला सांगा तुम्ही आत्ता किती तुमचा प्रवास कसा सुरू झाला ह्या दूध व्यवसायात?
तसं म्हणलं तर 2000पासून.
हं,
आता म्हणजे कसं मुलांचे शिक्षणही होती ना.
हं,
दोन मुलं आहेत, दोन मुलांचे शिक्षण, लग्न त्याच्या जीवावरच झालं.
हं, हं. किती म्हशीपासून सुरुवात केली?
म्हशी एक म्हस होती, एक म्हशीपासून एवढ्या म्हशी झाल्या.
एक म्हस होती. ती म्हस कुठून घेतलेली तुम्ही, कशी घेतलेली?
ही आमच्या सासू-सासऱ्यांचीच होती म्हस पहिले.
हं. तिथून सुरुवात झाली.
हां.
मग तिथून सुरुवात केल्यानंतर बाकीच्या म्हशी तुम्ही कशा प्रकारे तयार केल्या सगळ्या?
बाकीच्या म्हशी लहान असतानाच म्हणजे त्यांची त्यांची बाळं झाली, बाळानंतर परत वाढत वाढत गेल्या ना.
हं, हं. म्हणजे सगळ्या घरीच तयार केलेल्या आहेत.
हां, सगळ्या घरच्याच आहेत, एकही विकत आणलेली नाही.
आत्ता आपल्या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत?
एका म्हशीचे एवढं उत्पादन आहे.
आता किती म्हशी आहेत आपल्या गोट्यामध्ये?
आत्ता म्हशी 7 आहेत आणि रेडकं 5 आहेत.
रेडकं 5 आहेत. मग दररोज यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं सकाळपासून?
चारायचं चारायला सोडतो आणि वाळकी वैरण ज्वारीची कडबा.
हं, हं, हं. तो कुट्टी करून असतो.
हां, कुट्टी करून देतो.
कुट्टी करून असतो. आणि त्यांचं खुराकाचं नियोजन कसं असतं दररोज?
सकाळी देतो 2 किलो एका म्हशीला आणि पेंड आणि 1 किलो भुसा, असं 3 किलो देतो सकाळी आणि 3 किलो संध्याकाळी एका म्हशीला.
हं. या दूध व्यवसाय तुम्ही म्हशी पाळण्याचा काय निर्णय घेतला? कारण की आपण गाई पण पाळू शकतो आणि म्हशी पण दूध व्यवसायासाठी पाळू शकतो. मग तुम्ही म्हशीचं का नियोजन हे केलं? म्हसच का तुम्ही निवडली?
आता आम्ही जे शिक्षण आणि पहिल्यापासून होतं ना सासू सासऱ्यांच्या, तेव्हापासून आम्ही चालूच केलं.
हं,
आमची म्हणजे ह्यांची रिक्षा आहे, पण आता रिक्षा नसती, घरीच असते रिक्षा.
हं, हं.
मग त्याच्यावरच आम्ही दोघं जणी, मुलं बाहेर असतात.
मित्रांनो, बघू शकाल तुम्ही, इथं दिवसभर म्हशी आपल्याला दिसत असतील, इथं दिवसभर बांधलेल्या असतात. म्हणजे मुक्त प्रकारे त्यांना वावरण्याचा, मुक्त प्रकारे त्या वावरतात. दररोज आपलं दूध किती निघतं?
आत्ता सध्या तर मिळून निघतं जवळजवळ 30 लिटर जातं, सकाळी 30 आणि संध्याकाळी 22.
ते सकाळी 30, संध्याकाळी 22. मग महिन्याकाठी मला उत्पन्न किती मिळतं?
महिना काढे तरी 40-45 जातं.
40-45. आणि त्यामागे खर्च किती होत असेल?
खर्च जातो 20,000 रुपये जातो.
खर्च 20,000 जात असेल.
15,000 आमचे दोघंच आहे, आम्ही दोघांवर.
हं. मग या दूध तुम्ही आता एवढा हा दूध व्यवसाय करताय, म्हैस पालन करताय, यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे फायदा मिळाला आणि काय फायदा मिळाला?
फायदा मिळाला म्हणजे कसं, फक्त मुलांची शिक्षण झाली एवढाच, म्हणजे आम्ही त्याच्यावर मुलं शिकवली.
हं,
एक मुलगा इंजिनियर आहे, एक मुलगी इंजिनियर होऊन आता लॉ करते, फर्ग्युसनला आहे.
हं, हं.
मग हां.
आणि सुनाचं पण लग्न म्हणजे मुलाचं लग्न झालं आहे, सून पण इंजिनियरच आहे.
मग हं, हं.
असं आहे.
मग
म्हणजे त्याच्यावर एवढी आमची प्रगती झाली, मुलं शिक्षण झाली.
मग एवढं गुरांचं दररोज करताना किती त्रास होतो तुम्हाला? कारण की एवढं गुरे सांभाळायचं म्हणजे जोक नाही आहे.
त्रास म्हणजे सकाळी आम्ही 5 वाजल्यापासून चालू करतो ती 10 वाजेपर्यंत.
हं, हं,
10 नंतर जराशी विश्रांती घेतो, परत 3 वाजल्यापासून चालू करतो.
हं.
3 ते संध्याकाळी 9 वाजतात.
3 ते संध्याकाळी 9. त्यांचा
मधल्या काळात मग आमचं घरातलं आवरतो.
हं. त्यांना चारा किती वेळा टाकण्यात येतो?
सकाळी टाकतो एकदा आणि दुपारी एकदा टाकतो, म्हणजे 11-12 वाजता.
हं, हं, हं. दुपारी 11-12 वाजता आणि संध्याकाळी?
संध्याकाळी 3 वाजता टाकतो, परत त्यांचा संपला तर 5-6 वाजता टाकतो.
हं. म्हणजे कमीत कमी 4 वेळा चारा त्यांना असतो. गाभण काळात म्हशीची कशा प्रकारे काळजी घेतली जाते?
गाभण काळात म्हणजे आम्ही शेंगदाणा पेंट पेंट भुसा कंटिन्यू चालू ठेवतो.
हां, हां. म्हणजे त्यांच्या तब्येत
हां, गाभण आणि 9व्या महिन्यात मग जास्त वाढवतो खुराक.
हं. खुराक जास्त वाढवता. मग ती यासाठी आत्ता तर ते बाहेर आहेत, दिवसा बाहेर आहेत. मग त्यांचं गोठ्याचं नियोजन कसं केलेलं आहे सकाळी संध्याकाळी त्यांना राहण्यासाठी?
गोठा म्हणजे इथं सकाळी बाहेर काढतो, असं मोकळीच असतात, आणि संध्याकाळी मग गोठा व्यवस्थित आहे.
हं.
तर
गोठ्याचं नियोजन कसं केलेलं आहे? गोठा कसा आहे?
गोठा आपला साधाच आहे, म्हणजे असा काय बांधलेला नाही, खाली जे भुई आहे, वर का बँगलोरी कौल आहेत व्यवस्थित, म्हणजे वारा वगैरे जात नाही त्यांना.
हं, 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 हं. आणि दावण दावण कशा प्रकारे केलेलं आहे?
दावण आपले साधे असे ही लावले काट्या फळ्या फळ्या लावल्यात, फळ्याच्या मार्गाने केलं.
हं. शेणखताचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं?
शेतीचं
शेणखताचं.
शेणखत मग आम्ही शेतालाच टाकतो.
हं. शेताला टाकतो. त्यामुळे किती
आणि जर कमी पडलं तर मग आम्ही 6,000 रुपये टॉलीनं देतो.
हं,
आता बाबा दूध कमी झालं काय झालं तर मग कडबा त्यावेळेस निघतो, त्यावेळेस विकतो.
हं, हं, हं. आता लहान रेडकं असतील त्यांचं संगोपन कसं केलं जातं?
आता त्यांना वासरू खाद्य मिळतं ना, 10 म्हणजे ते 2 चारतो.
हं, हं.
नंतर मग दूध 1 लिटर पाजतो, सकाळी 1 लिटर, संध्याकाळी.
संध्याकाळी 1 लिटर.
हां
तुमचं पुढचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे? पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं आता? अजून वाढवायचा प्रयत्न असणार आहे?
हां, नाही वाढवण्याचं नाही, म्हणजे आम्ही दोघंच आहे आता, मुलं बाहेर गावी आहेत, त्यामुळं आम्ही होते तोपर्यंत करणार.
अजून वाढवण्याचा प्रयत्न असणार? हं, हं,
आता मुलं तर काय करणार नाहीत.
हं, हं, हं. आता आपण आजूबाजूला स्त्रिया बघत असेल, मग आता सगळ्या स्त्रियांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कशा प्रकारे असतो? कारण की तुम्ही एक गुरांचा व्यवसाय, म्हैस पालन करत आहात. कशा प्रकारे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो तुमच्याकडे?
सगळ्यांचा व्यवस्थित आहे आणि सतत सगळे म्हणतात काम करतात असं, म्हणजे आपण कुणाच्या जात नाही काय नाही, सतत गुरांच्यातच असतो.
हं, हं.
म्हणजे बाहेरची माणसं म्हणतात खरंच त्यांनी केली प्रगती, मुलांना शिकवलं, हे केलं, एवढं म्हणजे कष्ट करून शिकवलं.
म्हणजे सगळं फक्त म्हैस दूध व्यवसायावर.
हो.
आता जर तुम्ही आता मला हे सगळं सांगितलं, पण सुरुवातीला आता तुम्हाला माणसं म्हणत असतील की स्त्रिया म्हणत असतील की चांगली सुधारणा झाली आहे, पण जेव्हा तुम्ही सुरुवात केलेली, एक म्हैस घेतलेली, त्यावेळेस त्यांचा विचार कशा प्रकारे होते?
सुरुवातीला म्हणजे कसं लय म्हणजे त्यावेळेस म्हणजे बेकारच कंडिशन होती.
हं,
सर्व पैसा म्हणजे आम्ही लय म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, लय बेकार.
हं,
ज्यावेळेस गुरं चालू केली तेव्हापासून जरा व्यवस्थित आहे. रिक्षाच्या जीवावर म्हणजे कसं रिक्षाचं निम्मं पेट्रोल जायचं, निम्मं ही मुलांचं शिक्षण, शिक्षणालाच बऱ्यापैकी खर्च व्हायचा.
हं, हं, हं,
नाही झाले ते गुरांच्यापासून जरा व्यवस्थित आहे लाईन. आमच्या सासू सासऱ्यांनी पण बरीच आम्हाला मदत केली, मग होते व्यवस्थित झाले.
हं,
आत्ता पण व्यवस्थित आहे. आता मुलं पण म्हणतात बंद करा, पण आता जोपर्यंत होतंय तोपर्यंत करणार.
हं.
जोपर्यंत
दिवस कसा जातो म्हणजे आपण गुरांचं वगैरे केल्यानंतर दिवस कसा जातो?
दिवस म्हणजे उजा आमची सकाळच होती 5 पहाटे 5 वाजल्यापासून गुरातच होती
हं.
आणि दिवस मावळतो पण गुरातच. दुपारच्या वेळेस तेवढं आम्ही घरातलं जेवण खाणं स्वयंपाक वगैरे करतो.
म्हणजे गावाकडचं एक वातावरण सगळ्यात वेगळंच असतं. म्हणजे गुरं वगैरे दररोज आपण त्यांना चारा, खाद्य टाकायचं आणि त्यातच पूर्ण दिवस जातो आपला.
हो, पूर्ण दिवस जातो.
आता जे या व्यवसायात उतरत आहेत दूध व्यवसाय, त्यांना तुम्ही कशा प्रकारे सांगाल? तुम्हाला आतापर्यंत किती वर्षाचा अनुभव आला यामध्ये?
जवळजवळ आता 25-30 वर्ष झाली.
25-30 वर्ष. तुमचा थोडक्यात अनुभव काय सांगाल या क्षेत्राबद्दल, दूध व्यवसायाबद्दल?
अनुभव म्हणजे व्यवस्थित आहे, पण त्यांचं संगोपन केलं पाहिजे. त्यांचा आजार वगैरे भरपूर येतात, पण त्यातनं पण आपण म्हणजे मिळतो फायदा.
हं, हं,
नाही अगदी सराकट एका म्हशीमागं 5,000 ते 6,000 रुपये मिळतातच आपल्याला फायदा.
हं. आणि त्यांचं आता आपल्या गोट्यामध्ये कोणते आजार येऊन गेलेत का?
आजार म्हणजे असं त्यांचं ताप येतो, रवत करत नाही, असं एखाद्या गवतावर आळी जाते, असं होत्यात.
हं,
म्हणजे एवढं गुरांना मशीनना काय होत नाही जास्त करून.
हं. आपल्या इथे कोणकोणत्या जातीच्या म्हशी आहेत?
आपलं नाही, आपल्या सगळ्या देशीच आहेत.
देशी आहेत.
हां, नाही 4 लिटरपर्यंत चालतेच, त्याच्यापेक्षा जास्त नाहीत.
आपल्याला कशी फायदेशीर ठरते?
एका वेळी 4 लिटर चालते.
आपल्याला ते परवडते दूध व्यवसायात?
हो, परवडते. 4-8 लिटर जातं दिवसाचं एका म्हशीचं.
साधारणतः किती लिटरची म्हैस आपल्याला दूध व्यवसायात परवडते? किती लिटरची म्हैस आपल्याला दूध व्यवसायात परवडते?
आता म्हणजे आता त्या दुसऱ्या मुराही असतं त्याचं दूध पातळ असतं ना, आणि हे जर चांगलं असतं दूध देशी गाईचं घट्ट असतं, त्यामुळे गिराईक पण भरपूर असते आणि परवडतात.
हं, हं,
तसं म्हणलं तर देशीच परवडतात. दुधाला दर पण चांगला असतो.
हं, हं, हं. दुधाला दर पण चांगला.
हो, 70पर्यंत जातो.
70पर्यंत जातो.
चालेल.
आणि असं डेअरीला नाही दूध आमचं, असंच आहे, रतिबालाच आहे.
रतिबालाच आहे. मग जे दूध नेतात त्यांचं कसं काय म्हणतात, ते दूध कशा प्रकारचं आहे?
हं?
काय कधी तक्रार वगैरे येते का त्यांची?
कधीच नाही तक्रार, आजपर्यंत त्यांची कधीच तक्रार आली नाही. उलट म्हणजे तेवढं दूध चांगलं आहे की आमचं लोणी पण एवढं निघतं तूप, आम्हाला कधी विकतच घ्यायला लागत नाही.
हं. डेअरीत वगैरे नाही घालत?
नाही, डेअरीत नाही.
डेअरीत नाही.
रतिबालाच असतं.
रतिबालाच असतं. मित्रांनो, आपण बघू शकाल, काकीने आपल्याला सुंदररित्या सगळी माहिती सांगितली. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आता तुमची इथून पुढची जी वाटचाल असणार आहे या दूध व्यवसायात, त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.